श्री स्वामी समर्थ. हर हर महादेव. भगवान भोलेनाथांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. गणेश चतुर्थीच्या आदल्या दिवशी म्हणजेच भाद्रपद शुद्ध तृतीयेला हरतालिका असं म्हणतात. या दिवशी गणपतीच्या आईची म्हणजेच पार्वती मातेची पूजा केली जाते. हरतालिका या शब्दाची फोड हरित म्हणजेच हरण करणे, मैत्रिणींच्या साहाय्याने पार्वतीने केलेले शंकराचे हरण असा या शब्दाचा अर्थ आहे. कुमारिका आपल्याला हवा असलेला आपल्या मनासारखा सुरेख पती मिळावा म्हणून हरतालिका हे व्रत अत्यंत श्रद्धापूर्वक करतात. काही जणी हे व्रत कडक करतात. आपल्याकडे विवाहित स्त्रिया हे व्रत करतात. आता या हरतालिकेच्या दिवशी जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरतात. भरपूर वेळा आपल्या आयुष्यामध्ये अनेक अडचणी, अडथळे, संकटे असतात आणि ते काही संपायचं नाव घेत नाही. एक संकट संपलं की दुसरं संकट हे तयार असतं. तसेच घरामध्ये पैसा नसला तर काहीही सुचत नाही. पैशांची गरज ही प्रत्येकालाच असते, पण आपण मेहनत घेत असतो, मेहनतीचे फळ हे आपल्याला काही मिळत नाही. मग आपल्या कष्टाला नशिबाची साथ मिळण्यासाठी तसेच आपल्यावरती जी काही संकटे येणार आहे त्या संकटांचा वेग कमी होण्यासाठी तुम्ही या दिवशी काही उपाय करायचे आहे. अगदी मनापासून श्रद्धेने, सकारात्मकतेने तुम्ही हे उपाय करा, बघा तुम्हाला त्याचा फरक हा नक्कीच दिसेल. तर हे उपाय कोण करू शकतो? तर घरातील कोणत्याही व्यक्तीने हे उपाय केले तरी पण चालेल. शक्यतो महिलांनी हे उपाय करावे, पण जर महिलांना शक्य नसेल, मासिक धर्म असेल किंवा गर्भवती असतील किंवा इतर काही अडचणी असतील तर अशा वेळेस घरामधील पुरुष मंडळी देखील हे उपाय करू शकतात. फक्त ज्या महिलांना मासिक धर्म आहे अशा वेळेस त्यांच्या पतींनी हे उपाय करायचे आहे. तसेच घरामध्ये जर सूतक असेल तर अशा वेळेस आपल्याला हा उपाय करता येणार नाही. तर कोणते उपाय व सेवा कराव्या हे जाणून घेण्या अगोदर तुम्ही चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा हर हर महादेव लिहायला विसरू नका. आता हरतालिकेचा दिवस म्हणजेच प्रत्येक महिलेसाठी अत्यंत महत्त्वाचा दिवस आहे आणि हे व्रत सर्व व्रतांमध्ये कठीण व्रत असते असे म्हणतात. त्यामुळे अगदी नियमानुसार आपल्याला हे व्रत करायचे आहे. अगदी मनापासून आणि श्रद्धेने आपण हे व्रत करावं. आता या व्रताच्या वेळेस आपल्याकडे भरपूर गोष्टी या उपलब्ध होत नाही, पण जेवढ्या वस्तू आपल्याला मिळतील तेवढ्या वस्तूंमध्ये आपण पूजा ही करायची आहे. भगवान शिवशंकर हे खूप भोळे आहे, ते तुमची पूजा नक्की स्वीकारतील. या व्रताच्या वेळी आपण एक स्वच्छ केलेल्या जागेवर एका जागी चौरंग ठेवायचा आहे. केळीच्या खांबांनी चारही बाजूने सुशोभित केलेल्या चौरंगावर पार्वती आणि शंकराची स्थापना करून त्याची पूजा करायची आहे. मग वाळूने आपल्याला शिवलिंग बनवायचं आहे. शिवलिंगासमोर नंदी देखील बनवायचा आहे. तसेच एक गणपती बाप्पाचे प्रतीक म्हणून सुपारी ठेवू शकता किंवा अगदी वाळू ठेवली तरी पण चालेल. आपण माता पार्वतीची मूर्ती देखील या दिवशी आणू शकतो. माता पार्वतीची मूर्ती आणणे जर शक्य नसेल तर तुम्ही वाळूला माता पार्वतीचे रूप हे समजू शकता. तसेच तिथे आपल्याला सख्या देखील मांडायच्या आहे. आता प्रथम आपण एक शुद्ध तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे. दिवा प्रज्वलित करून झाल्यानंतर आपण गणपती बाप्पाची पूजा करायची आहे. गणपती बाप्पाला हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. त्यानंतर आपण जे काही वाळूचं शिवलिंग बनवलेलं आहे त्याची देखील पूजा आपल्याला करायची आहे. मग त्यावरती तुम्ही फुलाने थोडंसं पाणी शिंपडायचं आहे, तसेच थोडंसं दूध, पंचामृत हे शिंपडायचं आहे. आता वाळूची शिवपिंड आहे त्यामुळे आपल्याला अभिषेक करणे शक्य होत नाही. मग अशा वेळेस जर तुमच्या घरामध्ये शिवलिंग असेल तर शिवलिंगाला देखील आपण अभिषेक हा करायचा आहे. हरतालिकेच्या पूजेत जी पत्री वाहतात त्यात जाई, शेवंती, पारिजातक, तुळशी, रुई, शमी, दुर्वा, आघाडा, चाफा, केवडा, डाळिंबाची पाने ही वाहतात. मनोभावी प्रार्थना करतात, सखे पार्वती तुला जसा इच्छित वर मिळाला तसा आम्हाला मिळू दे, अखंड सौभाग्य लाभू दे, अशी प्रार्थना करून आरती केली जाते. या दिवशी पूजा झाल्यावर सुवासिनी कुमारिका रात्रभर जागरण करतात. झिम्मा, फुगडी, टिपऱ्या, गोप इत्यादी खेळ देखील खेळतात. तर या दिवशी आपण देखील मनोभावी पूजा करायची आहे, पण त्यासोबत आपल्याला उपाय देखील करायचा आहे. आता आपली ही जी काही पूजा आहे ती पूजा मांडून झाल्यानंतर आपण उपाय करायचा आहे. अगदी सर्व झाल्यावरती आपण हा उपाय करायचा आहे. तर हा उपाय करण्यासाठी आपल्याला दोन सुपारी घ्यायची आहे. दोन सुपारी घेतल्यानंतर त्या प्रथम स्वच्छ धुवून घ्यायच्या आहे. तुमच्या घरामध्ये जर गंगाजल असेल तर गंगाजलाने त्या सुपारी स्वच्छ धुवून घ्यायची आहे. सुपारी स्वच्छ पुसून घ्यायची आहे. आता या दोन सुपारी आपल्याला आपण जिथे वाळूची शिवपिंड तयार केली आहे तिथे अर्पण करायचे आहे. आता प्रथम थोडेसे आपण तिथे अक्षदा ठेवायचे आहे. अक्षदांवरती हळदी कुंकू अर्पण करायचं आहे आणि त्यावरती आपण ही सुपारी ठेवायची आहे. एक सुपारी ठेवल्यानंतर तिला हळदी कुंकू अर्पण करावं, फूल अर्पण करावं. त्यानंतर परत आपण दुसरी सुपारी ठेवायची आहे. आता भगवान शिवशंकरांकडे प्रार्थना करायची आहे. तुमची जी काही इच्छा आहे, जी काही मनोकामना आहे ती भगवान भोलेनाथांना सांगायची आहे. मग चांगला वर मिळू दे किंवा माझं दुर्भाग्य दूर होऊन मला सौभाग्य प्राप्त होऊ दे, किंवा जर तुमची धनप्राप्तीची इच्छा असेल, घरामध्ये पैसा येत असेल पण तो स्थिर राहत नसेल, किंवा मुलांबाबत काही अडचणी अडथळे असतील, मुले अभ्यास तर करतात पण त्यांना पाहिजे तसे मार्क्स मिळत नाही किंवा त्यांच्या अभ्यासामध्ये लक्ष लागत नाही, किंवा मुले जर मोठी असतील तर त्यांना नोकरी मिळत नसेल, अनेक समस्या आपल्याला सतवत असतात. तर जे काही आहे ते अगदी मनापासून अंतःकरणाने श्रद्धेने आपण भगवान भोलेनाथांना सांगायचं आहे. आता यानंतर आपल्याला एका मंत्राचा जप देखील करायचा आहे, कारण की आपण फक्त उपाय केले आणि जर सेवा केल्या नाही तर आपल्याला त्याचा काहीही एक फायदा होत नाही. त्यापेक्षा आपण जेव्हा उपाय करता तेव्हा सेवा करणे देखील तितकेच गरजेचं आहे. आता आपल्याला शंकर पार्वतीचा मंत्र म्हणायचा आहे. तर तो मंत्र असा आहे की ओम गणगौरी शंकरार्धांगी यथात्व शंकरप्रिया मा कुरु कल्याणी कांत कांता सुदुर्लभम. आपण हा मंत्र अगदी मनापासून आणि श्रद्धेने म्हणायचा आहे. तुम्ही या मंत्राचा स्क्रीनशॉट देखील काढून घेऊ शकता किंवा हा मंत्र लिहून घेतला तरी पण चालेल. आणि जर तुम्हाला हा मंत्र म्हणणे शक्य होत नसेल तर तुम्ही यूट्यूबवरती देखील हा मंत्र ऐकू शकता, श्रवण करू शकता.
तुम्ही शंकर पार्वती हरतालिका मंत्र सर्च केलं तर तुम्हाला हा मंत्र सहज मिळून जाईल. हा मंत्र म्हणून झाल्यानंतर त्या सुपारींचं आपल्याला दर्शन घ्यायचं आहे. तर त्या सुपारी आपल्याला थोडा वेळ तिथेच ठेवायची आहे. अगदी हरतालिकेचा पूजेचा जो शुभ मुहूर्त आहे, मग सकाळी सहा वाजून आठ वाजेपर्यंत शुभ मुहूर्त आहे, त्या वेळेमध्ये त्या सुपारी आपण तिथेच ठेवायची आहे. नंतर तुम्ही प्रदोष काळामध्ये शिव मंदिरामध्ये जायचं आहे किंवा प्रदोष काळामध्ये जर शक्य नसेल तर तुम्ही अगदी तुमची पूजा झाल्यानंतर अगदी अर्धा एक तासाने जरी मंदिरामध्ये गेले तरी पण चालेल. मंदिरामध्ये जाताना आपण या दोन सुपारी घेऊन जायचं आहे, तसेच एक तांब्या भरून जल देखील घेऊन जायचं आहे. मंदिरामध्ये गेल्यानंतर पहिल्यांदा भगवान शिवशंकरांना शुद्ध जल अर्पण करायचं आहे. आता या दिवशी भगवान शिवशंकरांना ज्या काही वस्तू प्रिय आहे त्या सर्व वस्तू अर्पण करणे तुम्हाला जर शक्य असेल तर आवर्जून अर्पण कराव्या. मग बेलपत्र असेल, बेलफळ असेल, तसेच भगवान शिवशंकरांना चंदन, भस्म हे अर्पण करू शकता. आता या सर्व गोष्टी अर्पण केल्यानंतर आपण ह्या ज्या काही सुपारी आणलेल्या आहे त्या सुपारी आपल्याला आपल्या उजव्या हातामध्ये ठेवायची आहे. भगवान शिवशंकरांना तुमची जी काही इच्छा आहे, जी काही मनोकामना आहे ती परत एकदा सांगायची आहे की माझ्या घरामध्ये पैसा येत नाही, पैसा हा स्थिर राहत नाही किंवा दुसरं काहीही असेल, मुलांबाबतच्या अडचणी असतील किंवा नोकरी मिळत नसेल, संतानप्राप्ती होत नसेल, जे काही आहे ते मनापासून आणि श्रद्धेने शिवशंकरांना सांगायचं आहे. आणि त्यानंतर आपल्याला ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय या मंत्राचा अकरा वेळा जप करायचा आहे आणि त्या दोन सुपारी आपल्याला तिथे शिवलिंगाजवळ अर्पण करायचे आहे. परत त्या सुपारींचं आपल्याला दर्शन घ्यायचं आहे. तुम्हाला जर तिथे शुद्ध तुपाचा दिवा प्रज्वलित करणे शक्य असेल तर आवर्जून तिथे दिवा देखील तुम्ही प्रज्वलित करू शकता. आणि त्यानंतर तुम्ही घरी यायचं आहे. आता घरी येताना ही गोष्ट लक्षात ठेवायची आहे की आपण मध्ये कुठेही थांबायचं नाही, कुणाच्याही इथे जायचं नाही. आपण जर असे केले तर आपण जो काही उपाय करत आहोत तो उपाय देखील सफल ठरत नाही. त्यामुळे या गोष्टीची काळजी घ्यायची आहे. आपण डायरेक्ट घरीच यायचं आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.